हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत गुळांबा. मी अशा चार कैऱ्या घेतलेल्या आहे, त्या स्वच्छ धुवून आणि त्याची ही वरची सालं की आपण सालणीने काढून आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीचा हा किस करून घेतलेला आहे. साधारण चार आंबे, तर किसताना अशा पद्धतीने डायरेक्ट किसायचा आहे, म्हणजे असं असा असा नाही घास न घासता डायरेक्ट असा किसून आपण तो किस करायचा आहे. त्यामुळे आपला हा किस जरा लांब असा छान तयार होतो आणि साखर आंबा किंवा गुळांबा टिकण्यात मदत होते. अशा पद्धतीने आता आपण हे पूर्ण असं हे करून घेणार आहोत. गॅसवर पॅन तापत ठेवत आहे. कढई तापते तोपर्यंत आपण हा जो किस केलेला आहे तर तो मोजून घेऊया. अशा पद्धतीने आपण वाटीच्या मापानुसार किस मोजून घेणार आहोत. किलोच्या मापानुसार साधारण आपला हा एक किलो आंबा असेल. अशा पद्धतीने आपण हा किस पूर्ण असा भरून घेतलेला आहे. तर चार वाटे आपला हा किस आहे. एक चमचा तूप टाकून घेत आहे. आता आपलं तूप तापलंय तर त्यामध्ये हा जो किसून घेतलेला जो आंबा आहे तर तो टाकून घेत आहे. पद्धतीने आता आपण हा किस चांगला मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. चार वाटी किस घेतलेला आहे तर त्या प्रमाणानुसार आपण त्यामध्ये साधारण तीन वाटी गूळ टाकून घेऊया. हा आंबा तसा आंबट नसतो, त्यामुळे आपण त्यामध्ये साधारण असा तीन वाटी गूळ टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी यामध्ये असा तीन वाटी पूर्ण गूळ टाकून घेतलाय, त्यामुळे आपला पाक पण छान तयार होतो. हा तीन वाटी गूळ टाकलेला आहे आणि आता आपण छान असा हलवून देऊया, एकत्र करूया. आता गूळ पण वितळायला सुरुवात झालेली आहे. चमच्याच्या ह्या चमच्याच्या मदतीने पूर्ण गूळ फोडून घेतलाय व्यवस्थित आणि चांगला हलवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीचा आता आपला हा गुळांबा तयार झालाय. तर आपण आता चेक करूया आपला गुळांबा तयार झालाय की नाही ते. अशा पद्धतीचा असा चमच्यापासनं व्यवस्थित असा सुटायला लागला म्हणजे समजायचं की आपला गुळांबा खाण्यासाठी तयार झालाय. आता आपण बघूया दुसरी पद्धत म्हणजे हा तयार झालाय की नाही हे बघण्यासाठी त्याचा पाक अशा पद्धतीने त्याची तार पकडली जाते. अशा पद्धतीने पकडल्यानंतर आपण समजायचं की आपला हा गुळांबा तयार झालाय. तर मी आता त्यामध्ये हे तीन दालचिनीचे तुकडे टाकत आहे. जर समजा आपल्याला उपवासासाठी पाहिजे असेल तर आपण हे मसाल्याचे पदार्थ नाही टाकले तरी चालतात. आणि मी ह्या पाच लवंगा त्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर ही मिर वेलची पूड टाकत आहे. चार ते पाच पाच वेलदोडे होते माझ्याकडे आणि त्याची मी ही पूड तयार करून घेतली आहे. अशा प्रकारे पूर्ण तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकून एकदा असं हलवून देऊया. अशा प्रकारे आपला हा गुळांबा खाण्यासाठी तयार. हा असा केलेला गुळांबा वर्षभर टिकतो. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा भाजी नसत नसली तर खाण्यासाठी हा असा गुळांबा खूप उपयोगी पडतो. अशा प्रकारे असा आपला हा गुळांबा आता आपण गॅस बंद करूया आणि गार झाल्यावर बरणीत भरून ठेवूया.
अशा प्रकारे वर्षभर टिकणारा गुळांबा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.